नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे कोकण लाईफ अँड फूड या चॅनलवर. मस्त चमचमीत अशी मटार पनीरची भाजी आणि त्याच्या जोडीला सॉफ्ट आणि फुललेला तव्यावरचा नान. माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
नान बनवण्यासाठी आपण इथे गव्हाचे पीठ घेतले दोन वाटी. त्याच्यामध्ये आपण एक वाटी मैद्याचे पीठ घालूयात. त्यानंतर एक चमचाभर एवढी साखर, पाव चमचा एवढं बेकिंग पावडर, चवीपुरते मीठ, पाव वाटी दही हे घालून सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आधी. आणि हा एक चमचा एवढं तेल घालायचं. ते सगळं व्यवस्थित असं मिक्स करून झालंय. त्याच्यात थोडं थोडं करून पाणी घालायचंय. पाणी एकदम नाही घालायचं, कारण का त्याच्यामध्ये दही सुद्धा आपण घातलंय, त्याच्यामुळे पाणी थोडं थोडं करून घालायचं. तिथे पाहू शकता माझं पीठ हे व्यवस्थित असं मळून झालंय. पीठ मळताना जास्त घट्ट नाही मळायचं किंवा जास्त सैल सुद्धा नाही, कारण का हे आपण आता थोडंसं मुरत ठेवणार आहे एक तास. असं वरून फक्त एक तेलाचा असा हात लावून ठेवायचा आणि आता हे पीठ आपण झाकून ठेवूयात. मटर पनीर बनवण्यासाठी आपण सर्वात आधी त्याची ग्रेव्ही बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे तीन मोठे कांदे चिरून घेतलेत. ते व्यवस्थित असे परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये एक चमचा एवढं तेल घालायचं आणि कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. थोडासा लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे दोन टोमॅटो चिरून घेतलेत ते घालूयात. कांदे तीन असतील तर टोमॅटो दोन घ्यायचे. त्याच्यामध्ये मी पाव चमचा एवढा मीठ घालते, म्हणजे कांदा आणि टोमॅटो पटकन आपला शिजेल. आपला कांदा आणि टोमॅटो हा थोडा शिजत आलाय, तर त्याच्यामध्ये आपण एक इंच आल्याचे तुकडे आणि दहा बारा लसूणच्या पाकळ्या ह्या घालूयात आणि त्या सुद्धा व्यवस्थित अशा भाजून घेऊयात. त्याचसोबत आपण इथे दहा बारा एवढे काजूचे तुकडे सुद्धा घालूयात, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला हा चांगला एक थिकनेसपणा येणार. तर जरा वाफ आणूयात. आता इथे पाहू शकता की कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असं शिजलं गेलंय. आता हे आपण थोडं थंड करून नंतर याचं मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट करून घेऊया. आता हे सर्वात आधी आपण थंड करून घेऊया. हे जे कांदा आणि टोमॅटो, अद्रक, लसूण आपण जे भाजून घेतलं होतं ते पाणी न घालता मिक्सरच्या भांड्यामधून त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. इथे पाहू शकता आपण व्यवस्थित अशी कांदा आणि टोमॅटोची अशी पेस्ट करून घेतले. मटर पनीर बनवण्यासाठी मी ते दोनशे ग्राम पनीरचे तुकडे करून घेतले आणि ते थोडे शेलो फ्राय करून घेतले चमचाभर तेलामध्ये. आता हे आपले शेलो फ्राय करून झालेत. पातेलं चांगलं गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये आपण दोन चमचे एवढे तेल घालूयात आणि तेलामध्येच एक चमचा एवढं बटर.
तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक तमालपत्र घालायचं आणि त्याच्यामध्ये जे आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट केली आहे ती घालायची आणि ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची. त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी तिखट, पाव चमचा एवढी हळद आणि एक चमचा धनजिरं पूड, त्याचबरोबर पाव अर्धा चमचा एवढं गरम मसाला. सर्व मसाले घालून झाल्यावर व्यवस्थित असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. एखाद मिनिटभर परतल्याच्या नंतर ते व्यवस्थित असं मसाल्याला आपल्या तेल सुटू लागलंय. आता इथे आपण थोडं त्याच्यामध्ये पाणी ॲड करूयात. एक चांगली उकळी आल्यानंतर आपण जे पनीरचे तुकडे शॅलो फ्राय केले होते ते आपण त्याच्यात घालूयात आणि अर्धी वाटी हिरवे मटर आणि एक चमचाभर एवढी कसुरी मेथी थोडीशी हाताने अशी क्रश करून घालायची त्याच्यामध्ये. चवीपुरते मीठ, पण मीठ घालताना काळजी घ्यायची, मीठ हे थोडं घालायचं कारण का आपण ग्रेव्ही बनवताना सुद्धा थोडं मीठ घातलं होतं त्यामध्ये, त्याच्यामुळे मीठ घालताना हे कमीच घालायचं. आणि हे सर्व एकदा परतून घ्यायचं. पाच मिनिटं झाकून ठेवायचं आणि मंद आचेवर शिजू द्यायचं. आणि आता इथे पाहू शकता की आपलं मटार पनीर हे रेडी झाले. बघा त्याची ग्रेव्ही ही व्यवस्थित अशी बनली गेली आणि जास्त पातळ नाहीये, जास्त घट्ट पण नाहीये. आता याच्यामध्ये आपण थोडंसं फ्रेश क्रीम ॲड करूया आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. नान बनवण्यासाठी आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ते पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. आता त्यातलाच एक गोळा घेऊन तो पिठात थोडा घोळून घ्यायचा आणि आपल्याला हव्या त्या आकाराचा आपण लाटून घ्यायचा. हा आपण गोल सुद्धा लाटू शकतो किंवा थोडासा गोल झाल्यावरती असा आपण थोडा लांबट घ्यायचा करायचा आणि थोडासा असा हाताने त्याला खेचायचा. असा थोडा लांबट साधारण आकार देऊन झाल्याच्या नंतर त्याच्यावरती थोडेसे आपण कलोंजी घालायची किंवा आपल्याकडे काळे तीळ असतील तर ते ते सुद्धा घालू शकतो आणि थोडेसे प्रेस करायचे किंवा अशी लाटणी थोडीशी फिरवून घ्यायची एकदा, ते व्यवस्थित त्याला चिकटणार. इथे पाहू शकता की याची थिकनेस ही जास्त ठेवलेली नाही आहे आणि जास्त पातळ सुद्धा नाही आहे, मध्यम आकाराचा आपण लाटून घ्यायचा. आता हे पलटी करून खालच्या साईडने आपण थोडासा तेला पाण्याचा हात लावून घ्यायचा त्याला.
म्हणजे जेणेकरून तो तव्याला आपला व्यवस्थित चिकटला जाणार. आता जे आपण हे पाण्याची बाजू लावली होती ती तव्यावर टाकायची आणि थोडंसं प्रेस करायचं त्याला. तवा हा चांगला गरम करून घेतलाय आणि गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची. इथे पाहू शकता की नान हा व्यवस्थित असा फुलत चाललाय. आता हा एका साईडने असा गॅसचे आच फास्ट करायचे आणि परतून घ्यायचा आणि दुसऱ्या साईडने शेकवायचा. बघा आपला नान हा खाली पडला सुद्धा नाही, त्याला व्यवस्थित असा चिकटला गेला होता. इकडून सुद्धा व्यवस्थित भाजला गेलाय. आता याला आपण वरून थोडंसं बटर लावून घ्यायचं. जेव्हा तो गरम असतो ना तेव्हा थोडंसं वरून असं बटर चोळायचं त्याला.